माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तामसा येथे वन विभागाने केले वृक्षारोपण. हदगाव तालुक्यातील तामसा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तामसा येथे सामाजिक वनीकरण विभाग नांदेड परिक्षेत्र हदगाव यांच्यातर्फे वृक्ष लागवड करण्यात आली आहे. मानवी जीवनात झाडाचे योगदान फार मोठे आहे. एक झाड वाचले तर आपली एक पिढी वाचते असे मत समाजात प्रचलित आहे. वातावरणातील बदलाचे मानवी जीवनावर होत असलेले परिणाम बघता सर्वाधिक पर्यावरण संवर्धनाकडे लक्ष देण्याची काळाची गरज आहे. सामाजिक वनीकरण विभाग नांदेड परिक्षेत्र सामाजिक वनीकरण विभागाचे प्रमुख RG झाडे साहेब, UJ Ambulgekar साहेब यांनी एक पेड मा एक नाम हा उपक्रम राबवून वृक्ष लागवड केली आहे. वृक्षवाढीसाठी सर्वांच्या प्रयत्नांची गरज आहे. यावेळी वनविभागाचे अंबुलगे सर यांनी वनविभागाच्या सर्व कार्याची माहिती दिली. निसर्गाने मानवी जीवन संपन्न आणि समृद्ध बनवण्याकरिता मानवास पाणी, हिरवी वनराई, सूर्यप्रकाश, शुद्ध हवा यांची मूलभूत देणगी दिलेली आहे. या निसर्गाच्या आणि पर्यावरणाचे परिसर स्वच्छता ठेवणे, झाडे लावणे आणि वाढवणे ही आपली जबाबदारी आहे. यावर्षी तापमानाचा पारा 47 डिग्रीपर्यंत गेल्याने प्रत्येक माणसाच्या मनात आपणही वृक्ष लागवडीसाठी पुढे यावे अशी इच्छा समाजात प्रत्येक घटकात निर्माण झालेली आहे. यावेळी उपस्थित मुख्याध्यापक राजू सिंग चव्हाण sir, Kadam sir, RG झाडे सर, वनपाल सामाजिक वनीकरण विभाग हदगाव, UJ Ambulgekar sir, वनपाल हिमायतनगर, PS Kokare madam, वनरक्षक हदगाव. यावेळी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India Newsसाठी हदगाव प्रतिनिधी शिवाजी खुणे.